नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि मी फिरायला निघालो आहे. तर पाहूया संध्याकाळचं वातावरण, संध्याकाळचा नेचर जो आहे तो कसा आहे, तुम्हाला मी ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर आजचा व्ह्यू जो आहे तो एकदम सुंदर आणि जबरदस्त आहे, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकदम मस्त तुम्हाला आवडेल, कारण ह्या साईडला मी पहिल्यांदा आलो आहे. म्हणजे ही साईट पहिल्यांदा खूप पाहिली आहे, पण ह्या ठिकाणाहून खूप चांगलं नेचर दिसतोय, एकदम मस्त संध्याकाळचा व्ह्यू दिसतोय, त्याच्यामुळं मी ह्या ठिकाणी आलो आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हे पहा संध्याकाळचा वातावरण, संध्याकाळचा व्ह्यू कसा दिसतो, एकदम मस्त वाटतंय. मोकळ्या वातावरणामध्ये येऊन खूप छान वाटतं मित्रांनो. आणि तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने पहिल्यांदा ह्या साईडचा व्ह्यू कसा आहे ते मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो. त्याच्यानंतर ह्या साईडला पण तुम्हाला मी दाखवतो. एकदम मस्त असं नेचर वाटतंय मित्रांनो इथं. तर हे पहा मित्रांनो, ह्या साईडचा व्ह्यू कसा दिसतो. ह्या साईडला इकडे मेथीची भाजी पिरलेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या साईडला इकडे काय दिसेल, इकडे पण वाटतं लसूण कांदे बिंदे एकदम मस्तपैकी लावलेले आहेत. आणि आंब्यांना मोहर खूप छान आलेला आहे. हे पहा, ह्या साईडला पाहिले तर हे पहा मोहर खूप चांगला आलेला आहे ह्या वर्षी, त्याला थोडा कमी आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला तुम्हाला मी दाखवतो, ह्या आंब्याला पण चांगला मोहर आलेला आहे एकदम. हे पहा मित्रांनो, एकदम मस्त. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इकडे दाखवतो, इथे छोटी म्हणजे थोडीशी भाजी लावलेली आहे, पिरलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. हे पहा धन पिरलेले आहे कोथिंबीरचं. त्याच्यानंतर पुढे लसूण, त्याच्यानंतर इकडे मध्ये सेपू आहे मित्रांनो. हे पहा सेपू आहे. त्याच्यानंतर तिकडे फ्लावर वाटत आहे, हे पहा फ्लावर मस्तपैकी. तर तुम्हाला मी दाखवलं इथं काय होतं ते दाखवलं. त्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणजे पुढे म्हणजे इथेच, आणि इथूनच तुम्हाला पुढचं वातावरण दाखवायचं आहे, पुढचा नेचर दाखवायचा आहे, ते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. एकदम मस्त ते पण वाटतंय. आणि थोडं ऊन आहे त्याच्यामुळं त्या साईडला थोडं वेगळ्या पद्धतीने दिसेल, पण इथून ह्या साईडचा नेचर एकदम मस्त दिसेल मित्रांनो. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, खूप छान लय जबरदस्त नेचर दिसतो. इथे दरी आहे आणि दरीच्या त्या साईडला ते पहा मस्त आंब्याचं झाड पण आहे तिकडे. दरीच्या त्या साईडला खूप लांब आहे ते. हे पहा किती लांब आहे. आणि हे पहा लय जबरदस्त नेचर दिसतं.
तुम्हाला मी तिकडे पण जाऊन दाखवतो कसं दिसतं ते त्या साईडला. तर हे पहा मित्रांनो, कसं नेचर दिसतं ते, लय जबरदस्त दिसतं एकदम मस्त. हे पहा, आणि त्या साईडला एका डोंगरावर ऊन आलेलं आहे आणि ह्या साईडला पाहिलं तर सावली आहे, म्हणजे सूर्य बुडायला चाललेला आहे मित्रांनो. हे पहा कसं नेचर दिसतंय. तर मित्रांनो, लय जबरदस्त असं नेचर दिसतंय, एकदम मस्त असं, खूप छान वाटलं इकडे संध्याकाळचं वातावरण पाहून. एकदम मस्तपैकी झाडे झुडपे आणि त्याच्यानंतर पक्ष्यांचा आवाज एकदम मस्त कानाला ऐकू येतं मित्रांनो. लय जबरदस्त, खूप छान वाटलं इकडे येऊन. तर पाहूया परत तिकडे खाली जाऊन झरीमध्ये पण आपण तिथून पण कसा व्ह्यू दिसतो त्या साईडचा ते पण तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. त्याच्यानंतर आपण घरी जाऊया. हे पहा मित्रांनो, कसे फुलं एकदम छान जांभळे फुलं दिसतात, हे पहा. तर हे पहा मित्रांनो, लय छान दिसतंय एकदम मस्त. आणि हे पहा पाणी किती आहे ते, एकदम पाणी कमी झालेले आहे. आणि खेकडे पकडायला तर लय मज्जा येईल मित्रांनो, कारण कमी पाण्यामध्ये खेकडे धरायला खूप मजा वाटते एकदम. म्हणजे जास्त पाणी असले की खेकडे लगेच पळतात, त्याच्यामुळं कमी पाण्यामध्ये खेकडे लगेच धरून देतात मित्रांनो. हे पहा पाणी कमी झालेलं आहे. हे पहा एकदम कापरी बिपरी आहे तिकडे. आणि हे पहा इथून व्ह्यू कसा दिसतोय, एकदम मस्त, एकदम मस्त वाटतंय. आणि ह्या साईडला डे कॅम्पिंग करायला खूप मजा येईल इथं. आणि एकदम इथून नेचर मस्त दिसतं, म्हणजे इथे एकदम लोकेशन जे आहे ते खूप छान आहे मित्रांनो. हे पहा कसं दिसतं, तिकडे कडा आहे एकदम मस्त आणि ह्या साईडला पण छोटा कडा आहे, पण मग एकदम मस्त जागा आहे इथे. तुम्हाला मी दाखवतो थोडं ह्या साईडला लावून. तर हे पहा तिकडे पहा कडा आहे एकदम कसा, खूप पाणी पडतं तिथून पण. आणि ह्या साईडला कसं वाटतं नेचर, हे पहा लय दगड धोंडे झाडे झुडपे आहेत खूप. ह्या साईडला पाहिलं तर कसं जंगल आहे एकदम खडकेला. आणि हे पहा मित्रांनो, पाणी कसं पडतं इथं एकदम मस्त पैकी. संध्याकाळचा व्ह्यू जबरदस्त दिसतो मित्रांनो. हे पहा हे पहा, ह्या साईडलाहून आपण आलो तिकडून, तर कसं नेचर दिसतं मित्रांनो. खेकडी लय असतात ह्या झरीला. हे पहा. तर मित्रांनो, संध्याकाळचं नेचर कसं वाटलं इकडे आणि कसा निसर्ग दिसला कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडचं वातावरण तुम्हाला आवडलं की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण ब्लॉग शूट करायला खूप मेहनत लागते, खूप डेली ब्लॉग अपलोड करायला खूप मेहनत लागते, कारण डेली कुठं ना कुठं शूट करायला जावं लागतं मित्रांनो. त्याच्यानंतर एक ब्लॉग बनतो आणि ब्लॉग बनतो आणि त्याच्यानंतर फक्त ब्लॉग तसेच तसे अपलोड करायला असं नाही मित्रांनो, त्याच्यामध्येही एडिटिंग थोडी कट बीट करायला थोडं लागतं. त्याच्यानंतर सगळं काही टायटल थंबनेल बनवायला लागतं, डिस्क्रिप्शन भरायला लागतं, खूप काही मेहनत असते. तर एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, एक दिवस त्याच्यामध्येच जातो मित्रांनो आणि थोडा टाईम वाचतो त्याच्यामध्ये, इकडचं तिकडचं काम करावं लागतं. तर एवढी मेहनत लागते, त्याच्यामुळं मित्रांनो म्हणतो एक लाईक करा आणि त्याच्यानंतर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम मित्रांनो.